श्री स्वामी समर्थ. दुर्गामाता सिंहासनाची स्वारी करते यामागील रहस्य माहिती. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक रूपाचे महत्त्व कथा आहे. आज याच क्रमात दुर्गादेवीचे वाहन सिंह याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. दुर्गादेवीची नऊ रूपे आहेत व त्यांचे वाहनसुद्धा वेगवेगळे आहेत, परंतु सिंह हे देवीचे प्रमुख वाहन आहे. दुर्गादेवी सिंहावर स्वार का असते, यामागे काय रहस्य आहे जाणून घेऊया. दुर्गादेवीच्या सिंहासनावरून स्वारी करण्यामागे अनेक कथा वाचायला मिळतात. त्यातील एक सर्वात जास्त प्रचलित कथेनुसार पार्वतीने भगवान शिवाला पतिरूपात मिळवण्यासाठी अनेक वर्षे तपस्या केली. त्या दरम्यान देवीचा रंग सावळा झाला होता. एके दिवशी पार्वती व भगवान शिव पर्वतावर बसून हास्यविनोद करत होते.
कैलास.
तेव्हा भगवान शिव यांनी पार्वतीला विनोदात काळी म्हटले. पार्वतीच्या मनाला ही गोष्ट लागली. तेव्हा पार्वती कैलास पर्वत सोडून परत तपस्या करण्यास लीन झाली. त्याचवेळी एक भुकेलेला सिंह पार्वतीला खाण्याच्या इच्छेने तो पोहोचला, परंतु तपस्येत गुंग असलेल्या पार्वतीला पाहून तो शांत बसला. सिंहाने विचार केला की जेव्हा देवी पार्वती तपस्येतून उठेल तेव्हा आपण तिला आपले भक्ष्य बनवूया. या दरम्यान अनेक वर्ष गेली, पण सिंह आपल्या जागेवरून काही उठला नाही. तो सुद्धा भुकेलेला तहानलेला होऊन तिथेच बसून राहिला. पार्वतीची तपस्या पूर्ण झाल्यावर भगवान शिव प्रकट झाले व त्यांनी तिला गौरवर्णीय होण्याचा आशीर्वाद दिला. त्यानंतर जेव्हा पार्वती गंगेत स्नानासाठी गेली तेव्हा तिच्या शरीरातून एक सावळी देवी प्रकट झाली. तिला कौशिकी म्हटले गेले आणि गौरवर्णीय झाल्याने पार्वती ही देवीला महागौरी म्हणून ओळखले जाऊ लागले. पार्वतीने बघितले की सिंहसुद्धा तिच्यासोबत तहान भूक त्यातून तपस्या करत होता, म्हणून तिने सिंहाला आपले वाहन बनवले. आपले भक्षण मिळवण्यासाठी सिंह पार्वतीसोबत तपस्या करत होता. देवी पार्वतीने याला सिंहाची तपस्या समजले व त्याला आपल्या सेवेत घेतले. अशा प्रकारे ती आई शेरावाली नावाने ओळखली जाऊ लागली. म्हणून दुर्गादेवीचे
सिंह व वृषभ असे दोन वाहन मानले जातात. दुसरी कथा स्कंदपुराणात मिळते. त्यानुसार भगवान शिव व पार्वती यांचा मुलगा कार्तिकी यांनी देवासुर संग्राममध्ये दानव व तारक आणि त्यांचे दोन भाऊ सिंहमुखम व सुरापदमन असुरांचा पराभव केला. सिंहमुखम ने कार्तिकेयची माफी मागितली. त्यावर प्रसन्न होऊन त्याने त्याला सिंह बनवले आणि दुर्गादेवीचे वाहन होण्याचा आदेश दिला. देवी आपल्या प्रत्येक रूपात वेगवेगळ्या वाहनावर आरूढ आहे. दुर्गादेवी सिंहावर तर पार्वती वाघावर आरूढ असलेली दिसते. पार्वतीपुत्र कार्तिकेयचे एक नाव स्कंद देखील आहे. म्हणून पार्वती स्कंदमाता म्हणून ओळखली जाते. तिने सिंहावर स्वारी देखील केली आहे. श्री स्वामी समर्थ. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.